MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आज दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी वीर धरण 100% भरलेले असून पाणी पातळीमध्ये काही प्रमाणात घट होत असल्याचं दिसून येत आहे. भाटघर धरण, नीरा देवघर धरणातून सांडव्यावरून येणाऱ्या विसर्गात घट झाली आहे. भाटघर, नीरा देवघर व गुंजवणी धरणातून विद्युत गृहाद्वारे येणारा विसर्ग चालू आहे. तसेच वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पावसाचे प्रमाण कमी झालं आहे. त्यामुळे वीर धरणाच्या पाणी पातळीत घट होत असल्याने वरिष्ठांच्या अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आज दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3:15 वाजता नीरा नदीमध्ये वीर धरणाच्या नीरा डाव्या कालव्याच्या अतिवाहकाद्वारे 350 क्युसेक वेगाने विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. विसर्ग तसाच ठेवून नीरा उजव्या कालव्याचा अतिवाहकाद्वारे 1000 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आलाय. वीर धरणाच्या सांडव्याद्वारे 61,923 क्युसेक विसर्गामध्ये घट करून 53,847 क्युसेक इतका विसर्ग सुरू करण्यात आलाय. आता नीरा नदीमध्ये काही काळ एकूण विसर्ग 55,197 क्युसेक करण्यात येत आहे. पावसाचे प्रमाण व तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल करण्यात येईल. याद्वारे विनंती करण्यात येते की नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. कोणतीही अनुचित घटना घडल्यास याची जबाबदारी सर्वस्वी संबंधितांची राहील याची नोंद घ्यावी, असे आवाहन कार्यकारी अभियंता, नीरा उजवा कालवा विभाग, फलटण, जिल्हा सातारा यांच्याकडून करण्यात आलं आहे.